शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो काय केलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आपण ऊसाला पाणी चालू केलेलं आहे आणि पाणी चालू करीत असताना आपण त्याच्यातच काय केलेलं आहे, हे गवत उपटायला सुरुवात केलेली. म्हणजे कसं चालू पाण्यामध्ये बरं का. मग त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की समजा आता ऊन खूप वाढलेलं आहे, एक तर आपल्या पायाला बी गार गार लागतं आहे आणि दुसरी गोष्ट आता हे जे पाचट आहे का, या पाचटावर आपले पाय पडतात. अगर आपला वजन समजा तर आपल्या वजने काय होणार आहे, हे पाचट आहे का, हे पाचट खाली गाळात रुतल्या जाणार आहे. म्हणजे त्याचा संपर्क मातीसोबत येणार आहे. मातीसोबत संपर्क आला पाचटाचा तर त्याची जी कुजायची प्रक्रिया आहे का ती जलद गतीनं सुरुवात होणार आहे त्याची. आणि दुसरी गोष्ट दोन्ही बी कामं म्हणजे कोणचे पाण्यावर बी आपलं नियंत्रण राहतं आहे, किती वळी भिजल्या किती नाही, आणि बघत बघत आपलं गवताचं बी काम होतं आहे. आणि तिसरी गोष्ट आता हे जे पाचट असल्यामुळं मी तुम्हाला सांगतो पायाला असा मातीचा कण बी चिटकत नाही. कारण कशामुळं ती खाली माती आणि मातीच्या वरी ते पाचट आहे, पाय भरत नाहीत काय नाहीत काय नाहीत. आणि पक्षी पायामध्ये अगर बूट काही चप्पल जर ठेवायची असेल तर जमत नाही, जेणेकरून मग आपल्याला चालता यायचं नाही. नुसतं अनवाणी पायाने जरी चाललं तरी चालतंय. गवत बी उपटायचं होतं आहे, दारे धरायचे बी होते आणि उन्हा नसल्यामुळं खाली पाय गार राहते, त्याच्यामुळं उन्हाचा बी काय जास्त आपल्यावर अटॅक होत नाही काय नाही. तर तुम्ही बघू शकता. तर बघा ह्या वळीमध्ये चालू आहे पाणी आणि पाणी बघत बघतच आपण गवत बी उपटीत होता. बारीक सारीक काही होत नाहीत. आपण एक एक वळ धरली का टाईम लागू द्या, पण त्या गवताचा काटाच दम धरून आपल्याला जसा टाईम भेटेन का तसं आपलं काम चालतंय. आता दुपारचा पारा झाला आहे बघा, पण आज काय झालं तर मला थोडं यायलाच उशीर झाला होता, त्याच्यामुळं म्हणलं आता काय सध्या भूक बी नाही काय नाही, म्हणलं आपल्याला भूक लागूस तर आपलं हे काम होतं आहे. आता एकदा गवत उपटिलं आहे बघा, महिना झाला आहे, आता ही दुसरी बारी. आणि त्या गवतासोबत पुन्हा एक गोष्ट आहे बघा, कहाणी झाली बघा कुठं मोठं 8005 जातीचा ऊस आहे, दुसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे. तर त्या ह्याने काय होतं आहे 8005मध्ये कानीचं प्रमाण आता वाढायला आहे बरं का वरची. आता काय करणं लागणार आहे, हे बेनच आहे का, बेनच एक दुसरं बदलावं लागणार आहे, म्हणजे दुसऱ्या जातीचा ऊस लावावा लागणार आहे. काही होत नाहीत बघा. आता ही चांदेल आहे, आता चांदेल कोणी म्हणेन काय उपटायचं याला, याचा येल काय मोठा होत नाही, काय त्रास देत नाही, पण आपण काम करायलाच का धुवून काढ्यावानीच काढतो रान पाठी, त्याच्यात काय आपण काही होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता व्हिडिओ खूप मोठा होईल. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ जर पाहायला तुम्हाला आवडत असतील तर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्रायबर तुम्ही करू शकता. भेटत राहू आपण अशीच काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.